महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये कॉंग्रेसचा संघटनात्मक फेररचनेच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. त्याचा एक भाग म्हणून ब्लॉक स्तरावर अध्यक्षाची निवड जाऊन करावी, पण आता निवड करताना प्रत्यक्ष त्या ब्लॉकमध्ये जावं, सगळ्याला निरोप द्यावा आणि सगळ्यांना कार्यकर्त्याला सोबत बसवून त्यांच्यातून एकमताने काही नावं निवडण्यात यावी असा हा कार्यक्रम आहे. ग्रामीण जिल्ह्यामध्ये 12 ब्लॉकमध्ये आम्ही जाऊन ते प्रक्रिया पूर्ण केली. आज सांगली शहर जिल्ह्यामध्ये 4 ब्लॉकमध्ये जाऊन प्रत्यक्ष मिटिंग घेऊन कार्यकर्त्यामार्फत काही नावं आम्हाला कार्यकर्त्यांना आली. ग्रामीण आणि शहरमधनं जी नावं आली ती प्रदेशाध्यक्षाकडे देणं हे आमचं काम आहे. त्याचबरोबर त्यांनी व्यक्त केलेल्या भावना आणि आम्हाला तिथं वाटलेली परिस्थिती याचा अहवालासहित ह्या याद्या उद्या मी प्रदेशाध्यक्षाकडे देणार आहे, ते त्यातून त्यांची निवड करतील.
विशाल कॉंग्रेसचे आहेत का ते अपक्ष म्हणून सांगतात तिथं नेमकं पक्षात आहेत का त्या?
आता सध्या विशाल पाटील मी कॉंग्रेसचा खासदार आहे म्हणून संसदेमध्ये कॉंग्रेस पक्षाबरोबर आहेत आणि 99 खासदार कॉंग्रेसचे निवडून आले. त्यांनी प्रदेशाध्यक्षांना पत्र दिलं, सभापती लोकसभेला पत्र दिलं, मला कॉंग्रेस समजण्यात यावं असं धरल्यानंतर आत्ता संसदेमध्ये कॉंग्रेसची संख्या 100 धरली गेलेली आहे. त्यामुळं सध्या ते कॉंग्रेसबरोबर आहेत असं तेही म्हणतात, पक्षही म्हणतो. अजून तर काही त्या बाबतीत आम्हाला ज्यादा माहिती नाही.
जिल्हाध्यक्ष म्हणून पृथ्वीराज बाबांची कामगिरी तुम्हाला कशी वाटते?
पृथ्वीराज बाबा अनेक वर्ष जिल्हाध्यक्षपदाचं काम करतायत, त्यांच्या जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे काम आहे आणि त्यांचं संघटन पण मजबूत आहे, म्हणून तर पक्षानं 2 वेळा त्यांना उमेदवारी दिली ना. जिल्ह्यामधल्या आमदारकीची उमेदवारी पृथ्वीराज पाटलालाच पक्ष का देतो? तर पृथ्वीराज पाटील आपले आहेत, चांगले आहेत, अध्यक्ष आहेत आणि त्यांचं काम पण चांगलं आहे, म्हणून त्यांना उमेदवारी दिली. थोडं आमच्याच पक्षामधनं थोडी बंडखोरी झाली, त्याचा फटका आम्हाला बसला, पण पृथ्वीराज पाटलाला पक्ष कधीही बाजूला टाकणार नाही, त्यांना योग्य ठिकाण लवकरच पक्ष देण्याचा प्रयत्न करेल.
बंडखोरांच्या बाबतीत काय भूमिका आहे? ते पुन्हा पक्षात येण्याच्या मार्गावर आहेत.
कोण?
जे बंडखोर असतील, ज्यांनी त्यांच्या विरोधात उमेदवारी केली होती किंवा
अजून तर काही त्यांचं आमच्याशी बोलणं नाही, तसं कोणी आमच्याकडे व्यक्त झालेलं नाही आणि आमच्याकडे कोणी आलेलं नाही, त्यामुळं ते बघते. आणि जरी समजा आलं तर ते प्रदेश कॉंग्रेस त्याचा निर्णय घेईल ना. शिस्तपालन समिती असते, तिच्याकडे त्यांना जावं लागेल, त्यांनी बेशिस्त का केली हे त्यांना सांगावं लागेल आणि त्याच्यावर निर्णय घेण्याची एक कमिटी आहे, ती कमिटी त्याबाबत घेईल.
काय माहिती घेतली का?
राडा नाही, बैठकीमध्ये राडा कुठेही झाला नाही, शांततेत झाले. फक्त काही लोकांचं म्हणणं होतं की बा अजून काही लोक यायला पाहिजे होते, त्यांना निरोप मिळाला नाही. आम्ही सांगितलं वर्तमानपत्रातून आहे, हे महिनाभर प्रक्रिया चाललेली आहे, आता ही बैठक थांबणार नाही, एका ब्लॉकसाठी थांबवता येणार नाही असं सांगितल्यानंतर ते शांत झाले, बसले आणि आमचं कामकाज पुन्हा सुरू झालं. सगळ्यांनी 5-6 नावं दिली. आता काही लोक अजून गैरहजर आहेत, काही लोकांना अजून निरोप मिळाले नाहीत असं म्हणणं हा काही राड्याचा भाग नाही, म्हणण्याचा त्यांना अधिकार आहे. पण आम्ही सांगितलं की वर्तमानपत्रात दिले, सोशल मीडियावर दिले, 1 तारखेला आम्ही जाहीर केले, सगळ्याला निरोप दिले, त्यानंतर ते गप्प बसले, राडाबिडा काही नाही.
Thank you.